मार्च महिना सुरू झालेला आहे आणि या मार्च महिन्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आपल्याला करायला पाहिजे, ती म्हणजे आपले Tax डिडक्शनच्या ज्या काही प्रोव्हिजन्स आहेत त्यासाठी योग्य त्या गुंतवणूक झाल्या आहेत का ते चेक करणं. जर आपलं इन्कम हे टॅक्सेबल होत असेल तर त्याच्यासाठी सेक्शन एटी सी मध्ये दीड लाखापर्यंत आपल्याला डिडक्शन मिळू शकतं, जेणेकरून आपले आपली जी काही Tax लायबिलिटी आहे ती कमी होऊ शकते. या एटी सीच्या डिडक्शनसाठी वेगवेगळे पर्याय अवेलेबल आहेत, पण माझ्या मते त्यातील सर्वोत्तम पर्याय आहे E L S S mutual fund schemes, कारण यामध्ये जर मागचे तीन, पाच, दहा वर्षाचा पिरियड बघितला तर मिळणारा रेट ऑफ रिटर्न हा पंधरा टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि त्याचं जे लॉक इन आहे ते सर्वात कमी म्हणजे तीन वर्षाचं आहे. तर तुम्ही आता चेक करा की तुमचं एट्टी सी साठी दीड लाख रुपयाच्या इन्व्हेस्टमेंट पूर्ण झालेले आहेत का फिनान्शियल इयर तेवीस चोवीस साठी, आणि त्या जर अजूनही झाल्या नसतील तर तुम्ही E L S S mutual फंडचा पर्याय बघू शकता की ज्याच्यामध्ये Tax सेव्हिंग सुद्धा होईल आणि त्याचबरोबर वेल्थ क्रिएशन सुद्धा आपल्याला करता येईल. Thank you.